आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम.
मुंबई महापालिका महापौर पदाच्या निवडणुकीचा कार्यक्रम अखेर ठरलाय. सात फेब्रुवारी रोजी महापौर पदासाठी अर्ज स्वीकारले जाणार आहेत, तर अकरा फेब्रुवारीला मुंबई महापालिकेच्या महापौर पदाची घोषणा करण्यात येणार आहे. मात्र याआधी एक मोठी राजकीय घडामोड घडली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेसोबत लढणाऱ्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं महायुतीला पाठिंबा दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा एकमेव नगरसेवक अजित रावराणे यांनी शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबा दिलाय. अजित रावराणे यांच्याकडून मुंबई महापालिकेसाठी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबा देण्यात आलाय. देशातील सर्वात श्रीमंत महापालिका आणि तब्बल पंचवीस वर्ष ठाकरेंची एकहाती सत्ता असलेल्या मुंबई महानगरपालिकेत भाजप युतीनं ठाकरेंची सत्ता उलथवून लावली. एकोणनव्वद जागा मिळवत मुंबईत भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला, तर त्यापाठोपाठ उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पासष्ट जागा मिळाल्या आहेत. शिंदेंच्या शिवसेनेला एकोणतीस, काँग्रेसला चोवीस, मनसेला सहा, एमआयएमला आठ, राष्ट्रवादी अजित पवार गटाला तीन, राष्ट्रवादी शरद पवार गटाला एक, समाजवादी पार्टीनं दोन जागा जिंकल्या. मुंबई महानगरपालिकेतील महापौर आणि उपमहापौर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला आहे. अकरा फेब्रुवारी रोजी होणाऱ्या या निवडणुकीआधी सर्वच पक्षांनी आपल्या नगरसेवकांना मुंबईतच थांबण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहेत. कोणत्याही परिस्थितीत मतदानाच्या आधी शहर सोडू नये असे आदेश देण्यात आले. दरम्यान नऊ फेब्रुवारीला होणाऱ्या आंगणेवाडीच्या जत्रेमुळे कोकण पट्ट्यातील काही नगरसेवक बाहेरगावी जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. याची दखल घेत पक्षांकडून अतिरिक्त सावधगिरी बाळगली जाते. शिवसेना ठाकरे पक्षाकडे स्पष्ट बहुमत नसतानाही त्यांनी खबरदारीचा पवित्रा घेत नगरसेवकांना पंधरा फेब्रुवारीपर्यंत मुंबई सोडू नका असे निर्देश दिले आहेत. भाजप आणि शिवसेना शिंदे गटाकडूनही आपल्या नगरसेवकांना तत्सम आदेश देण्यात आले आहेत. आठ फेब्रुवारीला रविवार असल्यानं काही नगरसेवक जत्रेसाठी रवाना होणार असल्याची शक्यता वर्तवली जात असली तरी दहा फेब्रुवारीपर्यंत अनिवार्यपणे मुंबईत हजर राहा असं स्पष्ट सांगण्यात आलं आहे. महापौर निवडणूक तोंडावर असताना संख्या अबाधित ठेवण्यासाठी सर्वच पक्षांनी नगरसेवकांवर लक्ष केंद्रित केल्याचं चित्र आहे. त्यामुळे पुढील काही दिवस मुंबईतील राजकीय घडामोडींना अधिक वेग येण्याची शक्यता आहे.